हरे कृष्णा. प्रिय सज्जनांनो, वाळवंटातील जे उंट असतात त्यांना काही काही दिवस पाणी भेटत नाहीये आणि जेव्हा त्यांना पाणी भेटतं तेव्हा ते पोट भरून, तुडुंब पोट भरून पाणी पितात. त्यांचा जो कोटा आहे ते पूर्ण करतात आणि त्याच्यानंतर त्यांना काही दिवस जर पाणी नाही भेटलं तरी त्यांना काही फरक पडत नाही. त्याच्यावर ते जे त्यांनी अगोदर जे कोटा त्यांचा पूर्ण केलेला आहे त्याच्यावरच ते काही दिवस चालवतात. खूप सुंदर उदाहरण आहे आणि शिकवण देखील जे आहे ते खूप मोलाची आहे. आपले साधू संत भक्तगण सांगतायत की आपण सदैव भक्तांच्या सहवासामध्ये राहिलं पाहिजे. ए फॉर असोसिएशन, आपण भक्तांचा संग घेतला पाहिजे. परंतु काय करावं, कलियुगामध्ये आपण भौतिक कार्यामध्ये एवढे व्यस्त झालेले आहोत, एवढे व्यस्त झालेले आहोत की आपल्याकडे वेळच नाहीये. म्हणून आपण या उदाहरणातून आपण एक खूप मोलाची शिकवण घेतली पाहिजे. जरी आपल्याला दररोज मंदिरामध्ये जाता आलं नाही, जरी आपल्याला दररोज सत्संगामध्ये जाता आलं नाही तर हरकत नाही, परंतु निदान कमीत कमी आठवड्यातून एक दिवस तरी जे आहे ते आपण काढला पाहिजे. रविवार असेल, शनिवार असेल, जो कुठला दिवस असेल त्या दिवशी आपण मंदिरामध्ये गेलं पाहिजे, सत्संगामध्ये गेलं पाहिजे, भक्तांच्या सहवासामध्ये गेलं पाहिजे आणि तिथे जाऊन आपण भक्तांचा संग घेतला पाहिजे, कथा कीर्तन श्रवण केले पाहिजे, नामजप केलं पाहिजे. आपला जो आठवड्याभराचा जो कोटा आहे तो कोटा जो आहे तो आपण पूर्ण केला पाहिजे, जेणेकरून आठवडाभर आपली गाडी व्यवस्थित चालेल, आपली आध्यात्मिक गाडी व्यवस्थित चालेल, आपली जी चेतना आहे ती चेतना आध्यात्मिक राहील आठवडाभर. आणि परत दुसरा रविवार आला की परत आपण जे आहे ते मंदिरामध्ये गेलं पाहिजे, भक्तांचा संग घेतला पाहिजे, नामजप केलं पाहिजे. आणि या जर का या या प्रकारे जर करता आपण केलं तर नक्कीच जे आहे ते काय आपली आध्यात्मिक प्रगती जे आहे ते काय होत राहील. असं जे आहे ते आपण सातत्याने केलं पाहिजे. हरे कृष्णा.